नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Lionsclub Barshi टाउनच्या अध्यक्षपदी महावीर कदम यांची निवड तर सचिवपदी हेमंत जमदाडे, खजिनदारपदी किरण आवटे यांची निवड झालेली आहे. barshi येथील सामाजिक सेवा कार्याच्या क्षितिजावर अग्रेसर असणाऱ्या lionsclub बार्शी टाउनच्या अध्यक्षपदी युवा उद्योजक महावीर कदम यांची निवड झाली आहे. सचिवपदी अभियंता हेमंत जमदाडे तर खजिनदारपदी सामाजिक कार्यकर्ते किरण आवटे यांची निवड झालेली आहे. ही निवड दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी आहे. महावीर कदम हे lionsclub बार्शी टाउन मध्ये गेली एक दशकापासून सक्रिय आहेत. त्यांचा सामाजिक कार्याचा अनुभव लक्षात घेऊन त्यांची निवड करण्यात आली आहे. महावीर कदम हे व्यापार उद्योग क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तिमत्व असून सध्या ते भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष पदही भूषवत आहेत. lionsclub बार्शी टाउनच्या अध्यक्षपदी निवड झालेले महावीर कदम हे या क्लबच्या वाटचालीतील सव्वीसावे अध्यक्ष आहेत. त्यांना व्यायाम, शरीर सौष्ठव, क्रीडा क्षेत्राची विशेष आवड असून त्यांनी यापूर्वी आंतरराष्ट्रीय आयर्न मॅन, मॅरेथॉन या स्पर्धांमध्ये यश संपादन केले आहे. कदम यांनी या निवडीनंतर आपण सर्व सदस्यांना बरोबर घेऊन आगामी वर्षात कृषी व व्यापार प्रदर्शन, सामुदायिक विवाह सोहळा, सायकलिंग स्पर्धा व मॅरेथॉन स्पर्धा, अन्नदान विषयक उपक्रम, रस्ते सुरक्षा अभियान, ग्रामीण तथा शहरी भागात आरोग्य शिबिरे, व्यक्तिमत्व विकास व सेवाभावी उपक्रम, वृक्षारोपण, रक्तदान, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक स्पर्धा आदी उपक्रम घेणार असल्याचा मानस व्यक्त केला. यासोबतच I P P doctor Yogesh Kulkarni, joint secretary doctor Rahul Manjare, joint treasurer Pravin Kaspate, प्रथम उपाध्यक्ष रवी राऊत, द्वितीय उपाध्यक्ष आदित्य कोठारी, तृतीय उपाध्यक्ष हिम्मत भानुशाली, tamer doctor Navdeep Lokare, tail twister Chandrakant Jadhav, G M T officer Prakash Furde, G L T officer Ravi Prakash Bajaj, G S T officer doctor Kaivalya Gaikwad, club administrator M J F advocate Vasudev Dhage, P R O M J F Amit Ingole, marketing communication Nilesh Parmar, permanent project chairman doctor Sagar Hajgude, L C I F coordinator Vinod Buduk, lion quest chairman Amit Kataria, I T chairman Bhushan Kadam, त्याचप्रमाणे directors M J F Atul Sonigra, Ajit Deshmukh, Shambhulal Bhanushali, doctor Harish Kulkarni, doctor Gajanan Shete, Rajabhau Kale, Dhananjay Thonge, doctor Milind Salgar, Umesh Chavan, Anand Somani हे या वर्षासाठी काम पाहणार आहेत. या क्लबचा पदग्रहण समारंभ दिनांक चौदा जुलै रोजी यशवंतराव चव्हाण सभागृह येथे संपन्न होणार आहे.